हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आपण पार्थिव शिवलिंगची पूजा करणार आहे Pradeep Mishra यांनी सांगितल्याप्रमाणे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवणार आहे मी. इथं आपण घेतलं आहे मध, तूप, साखर, दही आणि दूध, पंचामृत. आणि इथं 2 दिवे घेतले. इथं 3 सुपारे आणि 21 काळी मिरी, 21 गव्हाचे दाणे, 5 कमलगट्टे, इलायची, लवंग आणि इकडं आहे काळी तीळ. त्याच्यानंतर एका वाटीत तांदूळ घेतले, 7 बेलपत्र, 7 शमीपत्र आणि 2 धतुऱ्याची फळं घेतली, पिवळं चंदन, 2 जानवं घेतले आणि इकडं पंचामृत घेतलंय, फळं घेतली 2. इथं आहे 108 गव्हा तांदूळाची दाणे, ओके. आणि ही आहे मोली. त्याच्यानंतर इथं फुलं आणि बेलाची पानं घेतली, परत बेलपत्र. इथं तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याचं अशा प्रकारे आपण तयारी केलेली आहे पूजेसाठी. आणि हा प्रसाद पण तयार केलेला आहे आणि ही शिवलिंग तयार केलेली आहे मातीची. तर आता आपण पूजा करणार आहे ऑनलाईन, तर बघू. इथं आमची पार्थिव शिवलिंगची पूजा झालेली आहे. आता अशा प्रकारे आम्ही पूजा केली होती.